Vaijapur तालुक्यातील नादी शिवारात शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना सोमवारी दुपारी 4:30 ते 5:30 वाजेच्या दरम्यान मादी बिबट्या व पिल्ले दिसून आल्याने या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. सोमवारी नादी शिवारात गट क्रमांक 15 व 16 मध्ये गोकुळ शामराव डहाके हे आपल्या शेतात काम करत होते. डहाके यांना दुपारच्या सुमारास आवाज ऐकू आला. त्यांनी परिसरातील शेतकऱ्यांना बोलावले. दरम्यान काही शेतकऱ्यांनी त्यांच्यासह जाऊन पाहणी केली असता त्यांना मादी बिबट्या व पिल्ले दिसून आले. हा सर्व प्रकार शेतकऱ्यांनी कॅमेऱ्यात कैद केला असून या परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या अगोदर देखील याच परिसरात डहाके यांच्यावर बिबट्या धावून आला होता. या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. यासोबतच या परिसरात जोपर्यंत बिबट्याचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्यात यावी अशी देखील मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
जागेवर उभा राहा.
पळू नका. पळाला कार्यक्रम काही.
हा, पिल्ल मी पाहिलं. पिल्ल एकदम बारीक बारीक पिल्ल. एवढं पिल्ल आहे काका.
नाही, इकडे नाही, इकडे नाही, एवढं काय मोठं.
एवढं पिल्ल. मामा, तुम्ही वर उभा राहा.
खाली खाली वायरी पा करंट.
हो, डबल जाऊन वापस आलता बरं का.
हा, डबल या.
बापा, पिल्ल आहे त्याच्यामुळे दर्शक घेतो, पळून गेला असतो. नाही, 100% मी पाहिले स्वतः.
पिल्ला पिल्ला.
पिल्ल आहे त्याचे, पिल्ल आहे बरं का. पुढं नको घेऊ. जागेवर उभा राहा. पिल्ल आहे त्याचे, पिल्ल आहे. पळू नका अजिबात, इकडे असं. पळू नका, जाऊ द्या त्याला, जाऊ द्या.
पळाला कार्यक्रम.
पळू नका अजिबात.
पिल्ला बी होते.
हा, पिल्ल आहे, मी पाहिले पिल्ल, एकदम बारीक बारीक पिल्ल आहे. एवढं पिल्ल आहे काका. नाही, इकडे नाही ना. तो का तिथंच उभा राहिला. तो तिथंच उभा आहे.
हम्म.
ये ना.
हम्म.
दिनांक 11 या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजता मोटर चालू करण्याला गेलो होतो शेतामध्ये, तर त्यावेळेस बिबट्या विहिरीवर असताना माझ्यावर दोन वेळेस धावला.
तर दोन वेळेस धावल्यानंतर तर आम्ही बाकीच्या लोकांच्या सोबत होते म्हणून वाचलो बुवा. आता आम्हाला महावितरणला अशी विनंती आहे का विरगाव नादी शिवारामध्ये एवढ्या एक भरण्या होऊस तर एक महिना 15 दिवस आम्हाला दिवसाची लाईट देण्यात यावी.